नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. उपजीविकेसाठी वन्यजीवांचा वापर करणाऱ्यावर औसा येथे कारवाई. दात पाडलेला नाग हस्तगत. जखमी नागावर उपचार सुरू. नैसर्गिक दात उगवण्याची प्रक्रिया पूर्णत्वाकडे. उपजीविकेसाठी वन्यजीवांचा वापर करणाऱ्यावर सर्पमित्र वन विभाग यांच्याकडून औसा येथे धडक कारवाई करत दात पडलेल्या अवस्थेतील एक नाग हस्तगत करण्यात आला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले, तर नागाला नैसर्गिक दात उगवण्याची प्रक्रिया केली जात आहे. वन्यजीवन संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर या वन्यजीवांच्या सुरक्षा कायद्यान्वये एखाद्या वन्य प्राण्यांना मारण्याचा विचार मनात येणे हा सुद्धा गुन्हा असून उपजीविकेसाठी दिवाळीनिमित्त औसा शहरात दात पाडलेल्या नागाला घेऊन पैसे व दिवाळी मागत फिरत असलेल्या एका समुदायाकडून सर्पमित्र वनविभाग यांनी धडक कारवाई करत जखमी अवस्थेतील नाग हस्तगत केला असून त्याच्यावर लातूर येथील सर्पमित्र भीमाशंकर गाडवे यांच्या निगराणीखाली व पशुवैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर नेताजी शिंगटे यांच्याकडे उपचार सुरू असून सदरील नागाला नैसर्गिक दात उगवण्याची प्रक्रिया केली जात आहे. त्यासाठी नागाकडून प्रतिसाद मिळत असून नागाचे सुळे दात दोन मिलीमीटरच्या वाढत आहेत. येत्या काही दिवसात त्याच्या दाताची पूर्ण वाढ होण्याची शक्यता आहे. तर त्यास कृत्रिमरित्या व अन्न औषध भरवले जात असल्याचे सर्पमित्र भीमाशंकर यांनी बोलताना सांगितले. Ratnapur news, Ausa.